नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आणि मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी प्रसारित केलेल्या एम एस दहा हजार एक किंवा फुले दहा हजार एक ही एक जास्त उत्पादन देणारी ऊसाची जात आहे. आज आपण याच फुले दहा हजार एक या ऊसाच्या जातीबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, फुले दहा हजार एक हे एक हिरव्या रंगाचे ऊस असलेले वाण आहे. क्षारयुक्त सुपीक जमिनीमध्ये हा वाण चांगल्या पद्धतीने येतो. दहा हजार एक या जातीच्या ऊसाचा रंग हा हिरवट पिवळसर असतो आणि पूर्व हंगामी तसेच सुरू हंगामासाठी ही जात शिफारस केलेली आहे. या जातीच्या ऊसाच्या कांड्या ह्या जाड असतात आणि कांड्यांवर थोड्या प्रमाणात मेणाचे आवरण दिसून येते. जर या ऊसाच्या काढणीला उशीर झाला तर त्यावर तुरा मोठ्या प्रमाणात येतो आणि ऊसाचे डोळेसुद्धा फुटतात. हा ऊस मऊ असतो आणि वादळ वाऱ्यात हा ऊस लगेच मोडतो. शेतकरी मित्रांनो, दहा हजार एक ही ऊस जात पूर्व हंगामात एकशे एकावन्न टन प्रति हेक्टर आणि सुरू हंगामात एकशे तेहतीस टन प्रति हेक्टर एवढे उत्पन्न आपल्याला देत असते. शेतकरी मित्रांनो, खोडवा आणि फुटवा या व्हरायटीच्या ऊसाला चांगला निघतो. तसेच ही ऊस व्हरायटी कमी कालावधीत चांगले उत्पादन देणारी आहे. बारा ते तेरा महिन्यांचा कालावधी असणारा हा एक वाण आहे. तसेच जर ऊस काढणीस उशीर झाला तर त्यामुळे या जातीच्या ऊसाचे वजन हे कमी भरते. त्यामुळे आपण ह्याची काढणी ही लवकर करावीत, म्हणजे की शिफारस केलेल्या कालावधीतच करावीत. योग्य खत व पाणी व्यवस्थापन करून आपण दहा हजार एक या व्हरायटीच्या ऊसाचे चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे एम एस दहा हजार एक या ऊस वाणाचे काही वैशिष्ट्ये आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे फुले दहा हजार एक म्हणजेच एम एस दहा हजार एक या ऊस व्हरायटीबद्दल आपण थोडक्यात माहिती घेतली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेतीतंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.